होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल. ए बाई, अगं कुठून आली का तू? अगं समजत नाही का? मी माझा बुरगुंडा बोलते, तुला काय करायचंय? अगं सांग सांग, बुरगुंडा म्हणजे काय? अगं पण तू ऐकून काय करणार आहे बाई? अगं मलाही कळू दे बुरगुंडा म्हणजे काय असतं ते. कळायचंय का? मग ऐक, बुरगुंडा म्हणजे काय. माय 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 माय, डोक्यावर लई मोठं बोजे झालं बाई, लई मोठं बोजे झालं. अगं तुझ्या बोजामध्ये काय आहे का? काय गिलके, कारले, टोमॅटो आहे का? नाही माय, नाही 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 नाही, माझ्या याच्यामध्ये ना बुरगुंडा आहे. अगं बुरगुंडा म्हणजे काय ग? बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात नॉलेज, नॉलेज, नॉलेज. हा नॉलेज म्हणतात त्याला, नॉलेज. अगं नॉलेज म्हणजे काय ग बाई? नॉलेज म्हणजे ज्ञान. आणि ज्ञान जर आपल्याजवळ असेल माय, तर त्या ठिकाणी आपण प्रगती करतो. असं आहे का? मग आज तुम्हाला सांगूनच दे तुझ्या या बुरगुंडामध्ये काय आहे. मग ऐक तर. वाडगा माय, सम्याची I, खिम्याची I, गोम्याची I, वाडग माय मले वाडग माय. हा म्हणून तर सांगते मी, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, अरे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, अरे बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल. ऐक मग, आजकाल आपल्या समाजामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक सर्व स्तरातली माणसं, पण हे ज्ञानाचा उपयोग कोणासाठी करतात? आपल्या स्वार्थासाठी करतात. मी शिकलेली माय नाही, पण मी माझ्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करते. काय करते माय तू असं? तुझ्या पोटल्यामध्ये काय दाखवतो मला? माय, माझ्या पोटल्यामध्ये ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, सर्व काही आहे. अगं पण या गाथ्याचा, ज्ञानेश्वरीचा तुला उपयोग काय? माय, तुला माहिती आहे का? एक गोष्ट सांगते. आजकाल समाजामध्ये विचारशैली फार बदललेली आहे. बघ, एकदा पार्वती मातेने शंकर भगवानाला सांगितलं, देवा मला असा पुत्र द्या की तो माझी सदैव सेवा करेल. शंकर भगवानाला प्रश्न पडला, आता हिला द्यायचं काय?
मग त्यांनी मातीचा एक पुतळा तयार केला आणि त्याच्यात संजीवनी विद्येने त्या पुतळ्याचा एक पुत्र तयार केला आणि त्या पुत्राचं नाव गणपती. मग एक गणपती नाव कसं पडलं? एक दिवस माता आंघोळीला गेली आणि त्या गणपतीला सांगितलं, बाळा दरवाजाच्या बाहेर उभा राहा आणि मी आंघोळ करून येईपर्यंत कुणाला मध्ये सोडू नको. तेवढ्यात भगवान शंकर त्या ठिकाणी आले. आता वडील आल्यानंतर गणपतीला प्रश्न पडला की वडिलांना कसं सांगायचं, पण भगवान शंकराला सुद्धा गणपतीने मध्ये सोडलं नाही. मध्ये सोडलं नसल्यामुळे भगवान शंकराला राग आला की याला मीच तयार केलेला आहे आणि यानेच मला त्या ठिकाणी मध्ये पाठवत नाही. भगवान शंकराने अस्त्र उचललं आणि गणपतीचं मुंडकं उडवलं. मुंडकं उडवल्यानंतर आता त्याला प्रश्न पडला, पार्वती माता जर मधून आणि तिला विचारली माझा पुत्र कुठे गेला तर करायचं काय? म्हणून त्याने आज्ञा केली, पृथ्वीवर जा आणि ज्याचं कोणाचं मुंडकं त्या ठिकाणी असेल ते तसं तसं घेऊन. पण त्या ठिकाणी कोणा सापडलं नाही म्हणून हत्तीचं मुंडकं सापडलं आणि ते याला लावलं, म्हणून याचं नाव ठेवलं वक्रतुंड. आता मला सांगा, याला वेगवेगळ्या नावाने हाक मारतात, तो देवाचा पुत्र होता म्हणून जिवंत झाला. त्याच पद्धतीने ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलपंत आणि रुक्मिणींचे पुत्र, की ज्यांनी त्या ठिकाणी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला. आणि आज आपलं 16व्या वर्षाचं पोरगं काय करतं तर मोबाईलमध्ये टिकटॉक, व्हॉट्सअप आणि नको नको ते गेम बघतं माय. आणि हे सगळं बघत असताना आपण सुद्धा त्या मुलाकडे आश्चर्याने मोबाईल देऊन सांगतो, बाळा हा घे मोबाईल आणि मोबाईलवर बघ. सांगण्याची परिस्थिती इतकी वाईट आहे माय, आपण सांगत नाही, ही ज्ञानेश्वरी घे, गाथा घे, असं का करतो? आणि हे त्या ठिकाणी शासनाच्या लक्षात आलं आणि म्हणून शासनाने सांगितलं की राज्य माध्यमिक मंडळामध्ये 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये कशाचा उल्लेख करा तर ज्ञानेश्वरीचा, कारण ते करणं गरजेचं आहे. ही पिढी जर सुधारायची असेल माय तर आपल्यासाठी या प्रशिक्षणाची गरज येईल का? मूल्यवर्धनाची गरज येईल का माय? अगदीच नाही. कारण आजकाल समाजामध्ये या तरुण पिढीमध्ये या मुलांमध्ये संस्कार नावाची गोष्ट राहिली नाही. मी त्या ठिकाणी एकदा जात असताना माय माझ्या गाडीला 2-4 पोरं आडवी झाली आणि आडवी झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, काका गाडी पुढे जाऊ देणार नाही. मी सांगितलं, का गाडी का पुढे जाऊन देणार नाही? त्यांनी सांगितलं, तुम्हाला या वर्गणीची पावती फाडावी लागेल, नाही फाडली तर त्या ठिकाणी आम्ही गाडीच्या काचा फोडू. मग आपल्या आई बापाने त्यांना ते संस्कार दिलेले आहेत का माय? नाही ना. म्हणून या पोरांना जर संस्कार द्यायचा असेल माय तर माझ्या पोटलीतले ज्ञानेश्वरी गाथा यांचं त्या ठिकाणी संस्कार दिले. आणि म्हणून हे संस्कार लहानपणापासून त्या पोरांना माय दिलं पाहिजे. आणि हे जर आपण दिले नाही तर ती पोरं उद्याहून त्या ठिकाणी केलेली वाईट कृत्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच मायबाप तुम्हालाही सांगतो, काय सांगतो, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला ग, तुला बुरगुंडा होईल. माय, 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 मी तर सांगतच चालले, पण हल्ली आपण बघितलं तर लहानपणापासून या मुलांना चांगलं सांगणं गरजेचं आहे. बघा, पूर्वीच्या काळी आमच्या बाया त्या ठिकाणी गावाला जाताना पायात पायतान घालायच्या, पण गावाची शिव आल्यानंतर पायतान डोक्यावर घ्यायच्या माय. समोर घरामध्ये जर कोणी आलं तर पदर डोक्यावर असायचा माय. पण आताची परिस्थिती फार उलटी झाली आहे माय. तर राहिले का माय संस्कार? नाही राहिले संस्कार. गेले कुठं? गावातली एखादी वरिष्ठ व्यक्ती जर आपल्या समोर आली माय, तर त्याच्यासमोर जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. कारण का? त्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी तेवढा धाक होता. पण आता धाकच राहिला नाही माय, घरातच धाक राहिला नाही तर पोरांना बाहेर काय धाक राहिला? आपला मुलगा रात्री 10 नंतर कुठे जातो, काय करतो, हे जर प्रत्येक माय बापाने विचारलं तर अशी परिस्थिती त्या ठिकाणी येणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बघ, त्या ठिकाणी किती धाक होता. एकदा का त्या ठिकाणी एखाद्या गावाचं कमान त्या ठिकाणी कुलूप लावलं तर बाहेर जाण्याची हिंमत कोणाची होत नव्हती. एखाद्याने एखादा गुन्हा केला की त्याला तात्काळ लगेच शिक्षा म्हणत होते. आणि मग आज असं का झालंय? या पोरांना त्या ठिकाणी शिक्षा आपण का देत नाही? हा मोठा प्रश्न आहे. मग मायबाप, हे जर सांगायचं असेल तर तुम्हाला बुरगुंड्याशिवाय गंमत नाही. म्हणून आजकाल, पूर्वीच्या काळी बघा, लहान बाळ जर असेल तर या लहान बाळाला आई म्हणायची, काय म्हणायची? अंगाई गीत म्हणायची. अंगाई गीत कोणतं गीत म्हणायची माय? अगं, गीत लय भारी राहायचे, जात्यावरचे गीत राहायचे, त्यानंतर अंगाई गीत राहायचे. जर एखादं बाळ आईजवळ रडायला लागलं तर आई त्याला म्हणायची, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, अरे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. त्या बाळाला काय खायला द्यायची? लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. आणि आजकाल ती माय काय देते? बर्गर आणि पिझ्झा. बर्गर आणि पिझ्झा त्या ठिकाणी दिल्यानंतर त्या पोराचं काय राहणार? तोही पिझ्झा आणि बर्गर सारखाच आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी झोके राहायचे माय, परंतु आजकाल झोके न राहता आजकाल आई वडील दोन्ही नोकरीला आणि ते पोरगं राहतं पाळणाघरात. त्या पोरांवर काय संस्कार होणार आहे माय? राहील का काही संस्कार? म्हणून ती आई पूर्वीच्या काळी झोका देताना म्हणायची, झोका मी देते बाळा, झोका मी देते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. मग मला सांग, जर अशी परिस्थिती असेल तर या तरुण पिढीला चांगले संस्कार देण्याचं काम कोण करत आहे आणि चांगले संस्कार त्यांच्याकडून हिरावून घेण्याचं काम कोण करत आहे? माय, हे सगळं आपल्या हातात आहे. आणि म्हणून या भारुडाच्या माध्यमातून, या बुरगुंडाच्या माध्यमातून मी एकच सांगेल, जर आपल्याला पुढच्या पिढीचं कल्याण जर करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांच्यावर चांगले संस्कार रुजवले पाहिजे. माय, मग चांगले संस्कार रुजण्यासाठी यांना काय केलं पाहिजे? लहानपणापासून यांना आध्यात्मिक केंद्रामध्ये पाठवा. आध्यात्मिक केंद्रामध्ये पाठवून त्यांना त्या ठिकाणी संस्काराची जोड द्या आणि त्या ठिकाणी आपल्या जीवनाची सार्थक करून घ्या. असं का माय? हो माय. आणि म्हणूनच त्या ठिकाणी मी सांगतोय, एका जनार्दनी समरूप व्हावे आणि या जगीचे कल्याण करावे. बोला पुंडलिक वरदा तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राम.
गोसावी महाराज की जय.